अ, ताई, का हे पाऊल त्यांना उचलावं लागलं आणि काय चर्चा त्यांची तुमच्याशी व्हायची, काय या संदर्भात बोला तुम्ही.
ते फक्त म्हणायचे की भरपूर आपल्यावरती कर्ज झाले आणि यातून पर्याय नाही. पण त्यांनी आम्हाला असं सांगितलं नाही मी असं करणार आहे किंवा काही. तर हे सरकार आलं आणि फक्त कर्जमाफीच्या आशा सरकारने दाखवलेली आहे, पण ती काही कर्जमाफी झाली नाही आणि त्यामुळे कंटाळून माझ्या नवऱ्याने आत्महत्या केलेली आहे. तर अशी वेळ कोणत्याही शेतकरी कुटुंबावर येऊ नये एवढीच माझी सरकारला विनंती आहे. आणि माझ्या नवऱ्याचं जे स्वप्न होतं, त्यांनी व्हिडिओमध्ये जे शेवटचं वाक्य बोललेलं आहे की इतर कुटुंबाचे सुद्धा जे कर्जबाजारी शेतकरी आहेत त्यांचंसुद्धा कर्ज माफ झालं पाहिजे, तरच त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, एवढीच विनंती करते मी सरकारला.
साधारण त्यांच्यावर किती किती कर्ज होतं आणि कुठले कुठल्या बँकेचं कर्ज होतं काय?
अं, साधारणतः त्यांच्यावरती वीस ते पंचवीस लाखांचं कर्ज होतं. त्यामध्ये वेगवेगळ्या पतसंस्था, बचत गट आणि बँकेचं ट्रॅक्टर किंवा ट्रॅक्टर, फोर व्हीलर, शेती असं बरंचसं लोन होतं.